गाव लेवलवर त्यांनी अभियान राबवलं होतं की गावागावात नोंदी आणि प्रमाणपत्र घ्या म्हणून. आता हे म्हणतात आम्ही ते सुरू करतो. जर कदाचित समजून घ्या, जर कदाचित शिंदे समितीला 1 वर्षाची मुदतवाढ दिली आता हे म्हणतात त्याप्रमाणे, आणि नोंदी शोधायला जर त्यांनी काम सुरू केलं लगेच होतंय काय? मी एकटा काही कामाचं नाही, समजून घ्या. तुम्ही सुद्धा गाफील नाही पाहिजे, सगळेजण तुम्ही बी गाफील नाही पाहिजे. ज्यावेळी शिंदे समिती काम करायला लागते ना, मुदतवाढ दिली जाते, ती शिंदे समिती काम करीत नाही. याच्या आधी 3 महिने तिला मुदतवाढ दिली होती, काम नाही करीत. तुम्ही ध्यान होत नाही. मी पण एकटा पडतो एखाद्या वेळेस, समजून घ्या, नका हाल हाल करू आपल्या लेकराचे. शिंदे समितीला जर आता मुदतवाढ दिली, मागचं झालं गेलं, 1 वर्षात जर मुदतवाढ दिली आणि ती जर नोंदी शोधायला लागली तर तिने सलग नोंदी शोधायच्या. कळालंय का तुम्हाला? शिंदे समितीना सलग नोंदी 24 तास शोधायच्या आणि याच्यावर आता मराठ्यांनी महाराष्ट्रातल्या लक्ष ठेवायचं. 24 तास तिला नोंदी शोधायला लावायच्या. कक्ष स्थापन 2 कक्ष जर स्थापन केले त्यांनी लगेच लगेच, ते म्हणतात आता काय माहिती, जर केले तर त्या कक्षावर सुद्धा आपल्या लोकांनी बारकाईने लक्ष ठेवायचं. प्रमाणपत्र देतात का तातडीनं, व्हॅलिडिटी देतात का, का जाणून बुजून काही अडथळा निर्माण करतात, हे कागदपत्र आणा ते कागदपत्र आणा. हे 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 करणं लय गरजेचं आहे. याच्यासाठी एकदा कक्ष स्थापन केले, ए ही गाडी बळ बळ बंद कर, सारखा सारखा तुपल्या घरी जाऊन झोप, सारखा सुद्धा म्हणू नको, चल नाही तर नीट निघ इथून. कोण म्हणतात मागे सारखा? इकडं ज्या ज्या वेळेस ती समिती आणि कक्ष काम करणार आहेत त्यावेळेस तुमची आणि माझी इथून.